नमस्कार. वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी वारंवार पडणं, सांडणं शुभ मानलं जात नाही. या संबंधी स्वयंपाकघरात जेवण बनवताना काही गोष्टी विशेष काळजी घेतली पाहिजे, अन्यथा त्याचे अनिष्ट परिणाम भविष्यात भोगावे लागतात. अनेकदा आपल्या हातून चुकून काही गोष्टी पडतात किंवा सांडतात. आपण पडलेल्या वस्तू उचलून त्याच्या जागी ठेवून देतो, सांडलेल्या वस्तू भरून ठेवतो, त्यावर जास्त विचार करत नाही. पण वास्तुशास्त्रानुसार या गोष्टी काही अशुभ संकेतही देतात. काही गोष्टी वारंवार पडणे शुभ मानलं जात नाही. स्वयंपाकघरात अशा काही गोष्टींची विशेष काळजीही घेतली पाहिजे. स्वयंपाकघरात काम करताना एखाद्या गोष्टीकडे तिकडे सांडणे एक सामान्य गोष्ट आहे, परंतु वास्तू हे अशुभ मानलं जातं आणि या गोष्टी भविष्यात उद्भवणाऱ्या संकटाचे संकटाचे संकेत देत असतात. किचन ओट्यावर कोणत्या गोष्टी सांडणं अशुभ मानलं जातं जाणून घेऊया. स्वयंपाकघरात काम करताना या गोष्टी सांडणं असते अशुभ. दूध उतू जाणे. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात दूध उकळत असताना अनेक वेळा दूध उतू जाते. किचनमध्ये दूध उतू जाणे हे देखील अशुभ संकेत देते. दुधाचा संबंध चंद्रग्रहाशी आहे. अशाच परिस्थितीत जर तुमच्या स्वयंपाकघरात दूध वारंवार सांडत असेल तर ते तुमच्या कुंडलीतील चंद्रग्रहाची कमजोरी दर्शवते. दूध उतू जाते म्हणजे लवकरच आपल्या भोवती काही अनिष्ट गोष्टी घडणार आहेत याचे हे संकेत असतात. मीठ सांडणे. वास्तुशास्त्रानुसार जर किचनमध्ये मीठ सांडले तर ते अशुभ समजले जाते. किचनमध्ये मीठ कधीही सांडू देऊ नये. मीठ हे चंद्र आणि शुक्राचे प्रतीक मानले जाते. स्वयंपाकघरात मीठ वारंवार पडत असेल तर ते याचा अर्थ तुमच्या आयुष्यात समस्या वाढू शकतात, तुमचे आर्थिक नुकसान होऊ शकते. तेल सांडणे. मोहरीच्या तेलाचा संबंध शनिदेवाशी आहे. अशाच परिस्थितीत जर स्वयंपाकघरात मोहरीचे तेल वारंवार सांडत असेल तर ते शुभ लक्षण मानले जात नाही. वास्तुशास्त्रानुसार यामुळे व्यक्तीला शनीशी संबंधित अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. अशाच व्यक्तीच्या मागे शनीची साडेसातीही लागते. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.